नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा मागील परीक्षेत विचारण्यात आलेले महत्त्वाचे 25 इम्पॉर्टंट प्रश्न घेणार आहोत. आणि मित्रांनो, हे जे सर्व प्रश्न आहेत हे आपल्याला जिल्हा परिषद भरती 2024 त्यातील पद आहे पहा आरोग्य भरती. तर आरोग्य सेवकासाठी महत्त्वाचे असणारे हे 25 प्रश्न आहेत आणि हे जे सर्व प्रश्न आहेत हे आपल्याला IBPS पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले आहेत. आणि विशेष म्हणजे IBPS pattern जो आहे मित्रांनो तो 6वी ते 10वी या विज्ञानावर तांत्रिक प्रश्न काढत आहे. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे डेली आपल्याला याच पद्धतीचे व्हिडिओज हे पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, डॅश या संघातील प्राणी हवेत उडणारे एकमेव अपृष्ठवंशीय प्राणी आहेत. मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून द्यायचं आहे. पहा, प्रश्न काय आहे, कोणत्या संघातील प्राणी असे आहेत की ते हवेत उडणारे एकमेव अपृष्ठवंशीय प्राणी आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 2, तर संघ आर्थ्रोपोडा या गटातील किंवा या संघातील असे एकमेव प्राणी आहेत की जे अपृष्ठवंशी आहेत पण ते हवेत उडतात. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, खालीलपैकी कोणता प्राणी आपल्या शरीराचा तुटलेला भाग पुन्हा तयार करू शकतो? या ठिकाणी भाग किंवा कधी-कधी आपल्याला अवयव असं विचारलं जातं. तर खालीलपैकी असा कोणता प्राणी आहे जेव्हा तो शरीराचा भाग तुटतो तेव्हा त्याला पुन्हा तयार करू शकतो? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक डी, तर तारा मासा. म्हणजेच कोणता, जो स्टारफिश आहे. पहा, स्टारफिश हा असा प्राणी आहे की जो शरीराचा तुटलेला भाग परत तयार करू शकतो. या ठिकाणी मित्रांनो कधी कधी ऑप्शनमध्ये आपल्याला पाल देखील विचारलं जाऊ शकतं, लक्षात ठेवा. त्यामुळे पाल देखील यामध्ये समाविष्ट आहे, पण या ऑप्शनमध्ये पाल हा ऑप्शनच नाही, त्यामुळे तारा मासा जो आहे स्टारफिश तो पुन्हा भाग तयार करतो. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, मानव पालेभाज्यांतील सेल्युलोज पचवू शकत नाही कारण डॅश हे विकर त्याच्या जठरात नसते. पहा, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे कारण हा प्रश्न आपण 8वीच्या विज्ञानामधील घेतलेला आहे. तर माणूस जो आहे तो पालेभाज्यातील जे सेल्युलोज असतं त्याला डायजेस्ट करू शकत नाही, म्हणजे त्याला पचवू शकत नाही. तर ते पचवू का शकत नाही, कारण जठरामध्ये असं एक विकर नसतं ज्याला सेल्युलोज पचवू शकतं. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर सेल्युलोज नावाचं विकर हे आपल्या जठरात नसतं, त्यामुळे माणूस जो आहे तो पालेभाज्यात जे सेल्युलोज आहे त्याला डायजेस्ट करू शकत नाही. ऑप्शन क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, एप्रिल 2024 मध्ये वैश्विक प्लास्टिक संधीवर भारताचे महत्त्वपूर्ण चौथे सत्र कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्सवरचा विचारण्यात आलेला आहे आणि ज्या काही आत्ताच आपल्या सरळ सेवा झालेल्या आहेत तर त्यामध्ये लक्षात ठेवा, जुलै महिन्यात जी सरळ सेवा झाली स्पर्धा परीक्षा, तर त्याला जून महिन्यातील करंट अफेअर्स देखील विचारण्यात आलं होतं. म्हणजे करंट अफेअर्स जे आहे ते एकदम नवीन नवीन विचारलं जातं. तर एप्रिल 2024 मध्ये वैश्विक प्लास्टिक संधीवर भारतानं एक महत्त्वपूर्ण त्याचं चौथं एडिशन जे आहे ते पूर्ण केलं. ते कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं? तर ते करण्यात आलं होतं पहा ऑप्शन क्रमांक सी, तर ओटावा या ठिकाणी. लक्षात ठेवा, ओटावा या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. ऑप्शन सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, the winners mindset हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं आहे? प्रत्येक वेळी आपल्याला प्रत्येक परीक्षेमध्ये सर्वात महत्त्वाचा घटक विचारण्यात येतो पहा पुस्तक आणि त्याचे लेखक, यावरती आपल्याला नेहमी प्रश्न विचारले जातात. तर त्यातीलच हा एक प्रश्न आहे पहा, the winners mind या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक बी, तर शेन वॉटसन हे जे आहेत पहा, शेन वॉटसन हे आहेत the winners mindset या पुस्तकाचे लेखक. आणि मित्रांनो, शेन वॉटसन हे जे आहेत हे ऑस्ट्रेलियन माजी क्रिकेटरपटू आहेत पहा, ऑस्ट्रेलियाचे एक माजी क्रिकेटर आहेत. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल पहा शेन वॉटसन. प्रश्न क्रमांक 6 आहे, प्रसिद्ध चित्रपट RRR यामध्ये असलेल्या एका नायकाचे पात्र हे खालीलपैकी कोणत्या गोंड क्रांतिकारी नेत्याच्या जीवनचरित्रावरून प्रभावित आहे? पहा, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी RRR हा मूवी पाहिला आहे त्यामधील जे दोन नायक आहेत, त्यामध्ये जे मुख्य कलाकार आहेत, तर त्यामधील एक असं कॅरेक्टर आहे किंवा असं एक पात्र आहे की जे गोंड क्रांतिकारी एक नेता होता पहा, तर त्याच्या जीवनावरून ते आधारित घेतलेलं आहे. तर तो नेता कोण होता? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक सी, तर कोमाराम भीम हा जो एक नेता होता, जो की गोंड क्रांतिकारी नेता होता, तर त्याच्या जीवनावरून किंवा त्याच्या चरित्रावरून प्रभावित होऊन RRR या चित्रपटातील एका नायकाचं मुख्य पात्र घेण्यात आलं होतं. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, चंद्रापासून परावर्तित प्रकाशाला पृथ्वीवर येण्यासाठी डॅश वेळ लागतो. पहा, सूर्याचे किरण पृथ्वीवर येण्यासाठी लागणारा वेळ आणि चंद्रापासून परावर्तित प्रकाशाला पृथ्वीवर येण्यासाठी लागणारा वेळ मित्रांनो हा वेगवेगळा आहे. हा प्रश्न आपण कम्युनिटीमध्ये पोस्ट केला होता, त्यातील जवळपास 18% विद्यार्थ्यांनी चुकीचं उत्तर दिलं होतं. पहा, चंद्रापासून परावर्तित प्रकाशाला पृथ्वीवरती येण्यासाठी 1 सेकंद 28 मायक्रोसेकंद म्हणजे 1.28 सेकंद इतका वेळ लागतो. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल 1.28 सेकंद एवढा.
प्रश्न क्रमांक 8वा आहे, maharashtra राज्य कृषी पणन मंडळ म्हणजेच MSAMB Pune याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? हा प्रश्न आपल्याला ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. पहा, MSAMB याची स्थापना कोणत्या वर्षात करण्यात आली आहे आणि याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर 1984 ही स्थापना करण्यात आलेली आहे. यापूर्वी आपल्याला प्रश्न असा विचारला होता की maharashtra राज्य कृषी पणन मंडळ हे कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे, तर ते आहे पहा पुणे या जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं होईल उत्तर होईल 1984 त्याची स्थापना आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे, निरागस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता होईल? पहा, निरागस या शब्दाला विरुद्ध अर्थाचा असणारा शब्द. मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये आपल्याला समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द हे नेहमी विचारले जातात, त्यामुळे आपण 200-200 समानार्थी आणि 200 विरुद्धार्थी शब्द यांच्यावर एक एक व्हिडिओ घेतलेला आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्यातील हा शब्द आहे निरागस. निरागस या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द होतो पहा चतुर. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, भारतातील उत्तर प्रदेश या राज्यातील कोणत्या शहरांमध्ये पहिली शहरी रोपवे पहा रोपवे ऑगस्ट 2024 पर्यंत बनवून तयार होईल? हा प्रश्न देखील आपल्याला करंट अफेअर्सवरचा लेटेस्ट असणारा प्रश्न आहे. तर उत्तर प्रदेश, भारतातील उत्तर प्रदेश या राज्यातील कोणत्या शहरामध्ये पहिला शहरी रोपवे ऑगस्ट 2024 पर्यंत तयार होणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक डी, तर वाराणसी या शहरामध्ये होणार आहे. पहा, पहिला सिटी किंवा शहरी, पहिला शहरी रोपवे हा जो आहे हा होणार आहे वाराणसीमध्ये. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, 67व्या फिल्मफेअर पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा बहुमान कोणत्या चित्रपटाला देण्यात आलेला आहे? कितवा विचारला आहे फिल्मफेअर? पहा 67वा फिल्मफेअरमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार जो आहे तो शेरशाह या चित्रपटाला देण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे पहा, कारण यावरती आपल्याला 2 वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. हा प्रश्न आपल्याला भरपूर वेळा विचारला जाऊ शकतो यानंतर देखील. ऑप्शन क्रमांक ए आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, मतदारांच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये कोणत्या रसायनाचा वापर केला जातो? मित्रांनो, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. जर आपण विचार केला हा प्रश्न आपल्याला 2018 पासून जर विचारला तर हा जवळपास 16 वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आणि हा प्रश्न फक्त आपल्याला IBPS नाही तर मित्रांनो पहा पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात येणारा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मतदारांच्या बोटावर लावण्यात येणारी जी शाई असते तर शाईमध्ये ते कोणते केमिकल असतं, तर त्यामध्ये असतं पहा सिल्वर नायट्रेट. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर सिल्वर नायट्रेट असतं पहा जे मतदान झाल्याच्या नंतर आपल्या बोटावर लावलेली शाई असते त्यामध्ये.
प्रश्न क्रमांक 13 आहे, खालील म्हण पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडायचा आहे. ही म्हण कोणती आहे? जळत्या घराचा डॅश. तर ही जी म्हण आहे मित्रांनो ही आपल्याला आरोग्य विभागामध्ये जवळपास पहा आरोग्य विभागात 3 वेळा विचारण्यात आली होती. ही म्हण आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये 2 वेळा विचारण्यात आलेली आहे, त्यामुळे हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. जळत्या घराचा डॅश, तर जळत्या घराचा पळता वासा ही आपली म्हण असणार आहे. पर्याय क्रमांक सी योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो अशाच पद्धतीने आपल्याला 250 पेक्षा जास्त म्हणी जर पाहायच्या असतील तर त्याचाही व्हिडिओ आपण डिस्क्रिप्शनमध्ये घेतलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला मी देत आहे. प्रश्न क्रमांक 14 आहे, व्हॅली ऑफ फ्लॉवर्स हे राष्ट्रीय उद्यान जे युनेस्को जागतिक वारसा स्थान आहे हे भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? हा देखील प्रश्न सर्वात इम्पॉर्टंट आहे. SSC मध्ये प्रश्न विचारण्यात आला होता पहा, आणि बँकिंग सेक्टरमध्ये सुद्धा हा प्रश्न आपल्याला 2 ते 3 वेळा विचारण्यात आलेला आहे. व्हॅली ऑफ फ्लॉवर्स हे राष्ट्रीय उद्यान जे आहे जे युनेस्को जागतिक वारसा स्थळामध्ये देखील त्याचा समावेश आहे, तर ते कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, तर उत्तराखंड. पहा उत्तराखंड या राज्यामध्ये आहे पहा व्हॅली ऑफ फ्लॉवर्स. ऑप्शन क्रमांक ए या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत लोकसंख्या वाढीचा दर शून्यावर आणण्याचे ठरवलेले आहे? मित्रांनो हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्सवर सुद्धा विचारला जाऊ शकतो. तर भारत सरकारने कोणतं वर्ष घोषित केलं आहे की त्या वर्षी लोकसंख्या वाढीचा दर जो आहे तो शून्यावरती असणार आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक सी, तर 2045. किती? 2045 या वर्षापर्यंत भारत सरकारने एक टार्गेट ठेवला आहे की ज्यामध्ये लोकसंख्या वाढीचा दर जो आहे तो शून्यावर आणण्याचं काम आहे. ऑप्शन क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, भारतीय शास्त्रीय नृत्यातील खालीलपैकी कोणत्या नृत्य प्रकारातील जागोई ही प्रमुख शैली आहे? पहा या ठिकाणी जागोई असा एक शब्द आपल्याला दिलेला आहे आणि हा जो शब्द आहे कशावरती आधारित आहे? तर हा नृत्य प्रकारातील एक प्रमुख कला आहे किंवा एक शैली आहे, तर ती कोणत्या नृत्य प्रकारातील आहे आपल्याला असा प्रश्न विचारलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक ए, तर मणिपुरी. लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक ए, तर मणिपुरी हे जे शास्त्रीय नृत्य आहे भारतातील, तर त्या नृत्य प्रकारातील जागोई हा जो आहे ही एक प्रमुख शैली आहे. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, भारतातील डॅश हा पहिला जिल्हा बनलेला आहे जेथे प्राथमिक आरोग्य केंद्र 100% सौर ऊर्जेवरती आहे. पहा हा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि असे प्रश्न आपल्याला IBPS मध्ये भरपूर वेळा विचारण्यात आलेले आहेत. हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्सवर आतापर्यंत 2 वेळा विचारण्यात आला होता. पहा भारतातील असा कोणता पहिला जिल्हा बनला आहे की ज्या ठिकाणी जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे ते 100% सौर ऊर्जेवरती चालतं. यापूर्वी आपल्याला विमानतळ प्रश्न विचारला होता, रेल्वे स्टेशनवरती प्रश्न विचारला होता, हा प्रश्न विचारला आहे प्राथमिक आरोग्य केंद्रावरती. तर आपल्याला कमेंट करून या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. मित्रांनो अति महत्त्वाचा हा प्रश्न आहे.
तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक बी, सुरत हा जिल्हा आहे आणि राज्यात विचारलं तर गुजरात हे राज्य आहे. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, प्राचीन संस्कृतीचे अवशेष सापडलेले जोर्वे हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? पहा जोर्वे काय आहे, जोर्वे हे जे ठिकाण आहे या ठिकाणी काय आहे, प्राचीन संस्कृतीचे अवशेष सापडले आहेत. तर हे ठिकाण कोणत्या तालुक्यात येतं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक ई, तर संगमनेर हा तालुका आहे. मित्रांनो लक्षात ठेवायचं, या ठिकाणी आपल्याला तालुका विचारला आहे, कधी कधी आपल्याला जिल्हा देखील विचारला जाऊ शकतो. तर जिल्हा कोणता आहे कमेंट करून लक्ष उत्तर द्या, पण त्यापूर्वी मी सांगतो मी तुम्हाला अहमदनगर हा जिल्हा आहे. आणि जर अहमदनगर ऑप्शनमध्ये नसेल तर त्या ठिकाणी पहा अहिल्यादेवी किंवा अहिल्यानगर हे ऑप्शन असणार आहे, कारण हे जे तालुका आहे संगमनेर तालुका हा अहमदनगर जिल्ह्यामध्ये येतो. यामध्ये अकोले, नेवासा आणि राहता हे जे आहे ते चारही तालुके हे अहमदनगरमध्ये येतात आणि अंबेजोगाई हा जो तालुका आहे हा बीड या जिल्ह्यामध्ये येतो. पर्याय क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, नेपाळ या देशाने दावा केलेले कालापानी हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? पहा नेपाळ या देशाने दावा केलेला आहे की कालापानी जे आहे ते त्यांच्या याच्यामध्ये आहे, पण विचारात घ्यायचं झालं तर ते कोणत्या राज्यामध्ये येतं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक ए, तर उत्तराखंड या राज्यामध्ये आहे पहा कालापानी हे ठिकाण आणि यावरती दावा केलेला आहे नेपाळ या देशाने. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर पहा यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20, शरीराची क्रिया घडविण्यासाठी कोणत्या पोषक तत्वापासून ऊर्जेची मुख्य गरज पूर्ण केली जाते? हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. पहा शरीराच्या एखादी जर आपली ॲक्शन असेल किंवा क्रिया जर घडवायची असेल, घडवण्यासाठी कोणतं असं पोषक तत्व आहे की त्यापासून ऊर्जेची मुख्य गरज ही पूर्ण केली जाते? तर ते आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक 1, तर कार्बोहायड्रेट्स म्हणजेच पहा कार्बोदके. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. याला म्हटलं जातं पहा अजून जे आपली एनर्जी असते, सॉरी ऊर्जा जी असते, तर ऊर्जेचं सेवर देखील त्याला म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 21 आहे, महाराष्ट्रातील पहिले अधिकृत इलेक्ट्रॉनिक कचरा गोळा करण्याचे केंद्र कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले होते? महाराष्ट्रातील पहिलं विचारलं आहे इलेक्ट्रॉनिक कचरा गोळा करण्याचं केंद्र हे जे आहे हे कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे? मित्रांनो यावरती आपल्याला 2 वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हे देखील प्रश्न थोडेसे इम्पॉर्टंट आहेत. आणि यामध्ये जेवढे काही 25 प्रश्न घेतलेले आहेत हे आपल्याला कोणत्या ना कोणत्या भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत, पण यातील जास्तीत जास्त प्रश्न जे आहेत हे IBPS पॅटर्नमध्येच विचारण्यात आलेले आहेत, म्हणजेच यातील काही प्रश्न आपल्याला आरोग्य विभागासाठी विचारण्यात आलेले आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, तर अंधेरी हे जे ठिकाण आहे या ठिकाणी आपल्या राज्यातील पहिलं अधिकृत इलेक्ट्रॉनिक कचरा गोळा करण्याचं केंद्र सुरू करण्यात आलं होतं. पर्याय क्रमांक सी अंधेरी आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 22 आहे, माझी वसुंधरा अभियान हा उपक्रम खालीलपैकी कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेला आहे? हे जे असे अभियान असतात किंवा एक प्रकारच्या योजना असतात, उपक्रम असतात, स्कीम असतात, यावरती आपल्याला प्रत्येक परीक्षेमध्ये नेहमी प्रश्न विचारले जातात. त्यापैकीच हा एक उपक्रम आहे पहा, माझी वसुंधरा अभियान. तर हा जो उपक्रम आहे हा कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेला आहे? तर हा करण्यात आलेला आहे पहा पर्याय क्रमांक 1 तर maharashtra या राज्यामध्ये. लक्षात ठेवा, महाराष्ट्रावर नुकताच आपल्याला एक प्रश्न विचारला होता की महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? तर महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण आहे सध्याचे? देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हे जे आहेत हे महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री आहेत. सोबतच ते डेप्युटी CM म्हणजे उपमुख्यमंत्री देखील आहेत आणि मुख्यमंत्र्यांसोबत अजून एक आहेत पहा, अजित पवार हे देखील उपमुख्यमंत्री आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये सुरू करण्यात आलेला एक उपक्रम आहे, त्याचं नाव आहे माझी वसुंधरा अभियान. पर्याय ए आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 23 आहे, रस्त्यावरून प्रवास करत असताना एखाद्या वाहनाचा अपघात झाला असेल तर जखमींना वैद्यकीय मदतीसाठी कोणत्या क्रमांकावर संपर्क कराल? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला आरोग्य सेवक भरतीमध्ये विचारण्यात आलेला महत्त्वाचा प्रश्न आहे आणि 8 ते 10 वेळा हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. एक प्रकारे प्रश्न काय विचारला आहे की एखाद्या वाहनाचा अपघात झाला असेल तर त्यांना वैद्यकीय मदत करण्यासाठी आपण कोणत्या क्रमांकावरती संपर्क कराल? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक सी 108 क्रमांक. लक्षात ठेवा, 108 हा जो क्रमांक आहे हा ॲम्ब्युलन्सचा नंबर आहे, म्हणजे त्या ठिकाणी वैद्यकीय मदत आपल्याला मिळू शकते. 100 हा जो आहे हा पोलिसांच्या मदतीसाठी आहे, पोलीस मदत नंबर आहे 100. 108 जो आहे तो ॲम्ब्युलन्ससाठीच आहे. पर्याय क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 24 आहे, मानवी लाळेत खालीलपैकी कोणते पाचक द्रव्य असते? या ठिकाणी पाच झाला आहे, पण या ठिकाणी पाचक असा आपल्याला शब्द आहे. तर मानवी लाळेमध्ये कोणतं असं पाचक द्रव्य असतं जे त्याचा उपयोग पिष्टमय पदार्थांच्या पचनासाठी केला जातो? पहा, महत्त्वाचा हा देखील प्रश्न आहे. आपली जी सलायवा आहे म्हणजे लाळ जी आहे, लाळेमध्ये वेगवेगळे पाचक द्रव्य असतात, पण असं एक द्रव्य असतं की त्याचा जो उपयोग आहे तो पिष्टमय पदार्थांच्या पचनासाठी केला जातो. तर ते पाचक द्रव्य असतं पहा पर्याय क्रमांक बी, त्याला टायलिन असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, टायलिन. प्रश्न क्रमांक 25 आहे, गुजरातच्या मैदानी प्रदेशात खालीलपैकी कोणते पिके घेतली जातात? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला ग्रामसेवक भरतीसाठी सुद्धा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे, त्यामुळे लक्षात घ्यायचा आहे प्रश्न, प्रत्येक प्रश्न यामधील इम्पॉर्टंट आहे. गुजरातच्या मैदानी प्रदेशामध्ये कोणती पिके घेतली जातात?
तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ज्वारी व बाजरी, म्हणजेच पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. ज्वारी आणि बाजरी ही जी पिकं आहेत हे गुजरातच्या मैदानी प्रदेशामध्ये घेतात. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 25 प्रश्न जे आपल्याला ZP भरतीसाठी विचारण्यात आलेले होते. आपल्याला या 25 पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये मिळवायची असेल तर marathi naukri नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याला देखील जाऊन जॉईन करा. त्यावरती आपण प्रत्येक व्हिडिओची PDF upload करत असतो. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.